कराड तालुक्यातील काले या गावात बेंद्रापासून पुढे पाच दिवस नंदीदेवाची मोठी यात्रा असते. तर हा नंदीदेव कसा तयार होतो याची ही छोटीशी क्लिप. काले गावातील नंदी यात्रेला शेकडो वर्षाची परंपरा आहे. नंदीदेव काले गावाचं ग्रामदैवत व्यंकनाथाच्या मंदिरामध्ये बसतो. नंदीदेवाला चिखलगोळ्यामध्ये उभा करून त्याला देवत्वाचे रूप देणारे सर्व कुंभार समाजातील युवा पिढी आहे. या मातीसाठी वर्षभरापूर्वीचं काळ्या मातीचं जुनं वारूळ शोधून दोन दिवस आधी म्हणजेच आषाढी एकादशीला ही माती मंदिरात आणून त्यात घोड्याची लीद, राख, पाणी टाकून तो तुडवून मळून एकजीव केला जातो. त्यानंतर सुतार बांधवांकडून लाकडी साचा बनवून त्याला तुरकाट्या बांधून यावर चिखल थापून नंदीदेव आकाराला येतो. हे सारं करण्यात काल्यातील कुंभार समाजातील तरुण आपल्या नोकरीच नोकरीच्या व व्यवसायाच्या पदप्रतिष्ठेला बाजूला ठेवून नंदीदेवाच्या सेवेसाठी एकत्र येतातच. लहानपणी मातीत खेळलेली ही लेकरं नंदीदेवाच्या आशीर्वादानेच उच्च पदस्थ आहेत. यातील तरुण I T engineer, इस्रोमध्ये engineer, R T O officer, शिक्षक, डॉक्टर, उद्योजक आणि युवा शेतकरी सुद्धा आहेत.